मैत्रिणींनो, आज आपण कॉमेडी उखाणे घेऊन आली आहे मी. खूप अगदी हसण्यासारखे. रोज रोज आपण नवरीचे कॉमन असे वेगवेगळे उखाणे बघतो ना, तर आज आपण कॉमेडी हसण्यासाठी आलोय. आज आपण कॉमेडी उखाणे घ्यायचेत आज. विड्याच्या पानात पावशेर कात, विड्याच्या पानात पावशेर कात, रावांच्या कमरेत घातली गाढवाने लात, रावांच्या कमरेत घातली गाढवाने लात. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, राव घरी परतले नाही अजून, कुठे पिऊन पडलेत की काय? राव घरी परतले नाही अजून, कुठे पिऊन पडलेत की काय? एक होती चिऊ, एक होता काऊ, एक होती चिऊ, एक होता काऊ. रावांचं नाव घेते आता डोकं नका खाऊ, रावांचं नाव घेते आता डोकं नका खाऊ. गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, रावांच्या थोबाडीत द्यायला मी का लाजू? रावांच्या थोबाडीत द्यायला मी का लाजू? नाव घ्या नाव घ्या नावाची काय विषात, नाव घ्या नाव घ्या नावाची काय विषात, राव तर माझ्या डाव्या खिशात, राव तर माझ्या डाव्या खिशात. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, रावांना तर शेवटी अहोच म्हणायचं, रावांना तर शेवटी अहोच म्हणायचं. काचेच्या बशीत बदामाचा हलवा, काचेच्या बशीत बदामाचा हलवा, रावांचं नाव घेते गेलेल्या सासूबाईंना बोलवा, रावांचं नाव घेते गेलेल्या सासूबाईंना बोलवा. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव दिसतात जसे डुकराचे पिल्लू, आमचे राव दिसतात जसे डुकराचे पिल्लू. चांदीच्या ताटात शिळ्या भाकरीचे तुकडे, चांदीच्या ताटात शिळ्या भाकरीचे तुकडे, राव कर मुरतुकड्या तू थोबाड इकडे, कर मरतुकड्या तू थोबाड इकडे. रेशमाचा सदरा त्याला प्लास्टिकची बटन, रेशमाचा सदरा त्याला प्लास्टिकचे बटन, राव एवढे हँडसम पण डोक्याला टक्कल, राव एवढे हँडसम पण डोक्याला टक्कल. सॅमसंगच्या लॅपटॉपला डेलची बॅटरी, सॅमसंगच्या लॅपटॉपला डेलची बॅटरी, रावांना लागली धुणं भांड्याची लॉटरी, रावांना लागली धुणं भांड्याची लॉटरी. लग्नात मागितला हुंडा एक खोका, लग्नात मागितला हुंडा एक खोका, रावांचं नाव घेते कोणीतरी त्यांना दांडक्याने ठोका, रावांचे नाव घेते कोणीतरी त्यांना दांडक्याने ठोका. एक होती परी, एक होती परी, रावांचे नाव घेते आता जावा आपला आपापल्या घरी, रावांचे नाव घेते आता जावा आपापल्या घरी. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचे नाव घेते, 1000 रुपये ठेवा. रावांचे नाव घेते, 1000 रुपये ठेवा. संपावर संप कर्मचाऱ्यांचा संप, संपावर संप कर्मचाऱ्यांचा संप, रावांच्या हातात दिला ढेकणे मारायचा पंप. रावांच्या हातात दिला ढेकणं मारायचा पंप. मैत्रिणींनो, मला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. माझे उखाणे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कनेक्टेड राहा माझ्या चॅनलशी.